नमस्कार बालमित्रांनो, आज आमच्या जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळेमध्ये विद्यार्थ्यांनी साधा विद्युत परिपथ हा प्रयोग तयार केलेला आहे. या प्रयोगासाठी लागणारे साहित्य प्रयोगशाळेमधून घेतलेले आहे. त्यामध्ये बेस प्लेट, स्प्रिंग कनेक्टर्स, जोडतारा, पिन, स्क्रू आणि नट, झेड आकाराची धातुपट्टी, cell, cell holder, bulb, bulb field holder इत्यादी साहित्य वापरून साधा विद्युत परिपथ हा प्रयोग तयार केलेला आहे. या प्रयोगाचं उद्दिष्ट होतं साधा विद्युत परिपथ तयार करणे. तुम्ही पाहू शकता, या प्रयोगामध्ये झेड आकाराची धातुपट्टी बोटाने दाबली असता ती स्प्रिंग कनेक्टरला जोडली जाते. त्यामुळे बल्बमधील विद्युत प्रवाह वाहतो व बल्ब प्रकाशतो. दाबलेली पट्टी सोडली असता बल्बमधील विद्युत प्रवाह खंडित होतो व बल्बाचे प्रकाशन बंद होते. हा प्रयोग बनवण्यासाठी आमच्या शाळेतील शिक्षकांनी मुलांना सखोल मार्गदर्शन केले. अशा प्रकारे कमीत कमी विद्युत घटकाची जोडणी करून साधा विद्युत परिपथ तयार करता येतो. धन्यवाद मित्रांनो.